नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सहा मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आली नऊ हजार चारशे चौऱ्याण्णव क्विंटल. किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. जात आहे लोकल कांदा. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आली सात हजार सत्तावीस क्विंटल. किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे अठराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली दोन हजार नऊशे सोळा क्विंटल. किमान दर आहे तीन साडेतीनशे रुपये, कमाल दर आहे आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली चौदा हजार एकशे सदतीस क्विंटल. किमान दर आहे आठशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये.